नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीक विमा अनुदान, शेतकऱ्यांच्या बातम्या या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. आजपासून किमान तापमानात वाढीची शक्यता. मकर संक्रांतीनंतर किमान तापमानात हळूहळू वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. राज्यात गारठा कमी होत असून दिवसाच्या कमाल तापमानात वाढ झाल्याने उकाडा जाणवू लागलेला आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पीक विमा योजनेतील त्रुटी दुरुस्तीसाठी पुन्हा संधी. पंतप्रधान पीक विमा योजनेतील 12,575 अर्जांना पुन्हा संधी. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 23 जानेवारीपूर्वी त्रुटी दुरुस्ती करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याची वाट पाहत आहे. आता मीडियानुसार मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी राज्यातील जवळपास 94 लाख शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. तर नमो शेतकरीचे 2000 रुपये आणि PM किसान योजनेचे 2000 रुपये असे PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता पुढच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारीमध्ये जमा केल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळ व कीड रोगामुळे होणाऱ्या फळपिकांच्या नुकसानासाठी फळपीक विमा आर्थिक संरक्षण देतो. पीक विमा करा आणि सुरक्षा कवच मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यंदा खत आयात 76% वाढणार, खर्च विक्रमी 18 अब्ज डॉलर्सवर. होय, चालू आर्थिक वर्षात भारतात खत आयात गेल्या वर्षीच्या तुलनेत 76% वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सोयाबीनचे भाव टिकून, कापूस स्थिरावला, तुरीच्या भावात सुधारणा, मिरची आवक टिकून, ज्वारीचे दर टिकून राहिल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर 31 डिसेंबर 2025 पूर्वी महिलांना eKYC करण्याची संधी देण्यात आली होती. बऱ्याच महिलांनी eKYC केलं, पण त्याच्यावरती चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. त्या निकषाला अनुसरून या ठिकाणी.
लाभार्थी महिलांना क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. याच्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालेला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मंत्रिमंडळाने अटल पेन्शन योजनेला आर्थिक वर्ष 2030 आणि 31 पर्यंत मुदतवाढ दिली. अंमलबजावणीचं धोरण, असंघटित क्षेत्रातील 40 कामगार प्रवेश वाढवण्यासाठी प्रचारात्मक आणि विकासात्मक उपक्रम, योजनेतील व्यावहारिक आवश्यकता पूर्ण करण्यासाठी आणि तिची शाश्वतता सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक निधीचे वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मंत्रिमंडळाने मान्यता दिली. सिडबीला 5,000 कोटी इक्विटी सपोर्ट. वित्तीय सेवा विभाग तीन टप्प्यात निधी देणार. आर्थिक वर्ष 2025-26च्या अखेरीस 3,000 कोटी, आर्थिक वर्ष 2026 आणि 27च्या अखेरीस 1,000 कोटी रुपये केंद्र सरकार देणार आहे. तर आर्थिक वर्ष 2027-28च्या अखेरीस 1,000 कोटी रुपये देणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर बजेट 2026, शेतकऱ्यांना लॉटरी, या बजेटमध्ये काय काय पदरात पडणार? तर PM किसान योजना, पंतप्रधान पीक विमा योजना, PM कृषी सिंचन योजनेसाठी अधिक आर्थिक तरतूद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर यंदा कृषी बजेट हे 1.37 लाख कोटी रुपयाहून थेट 1.5 लाख कोटीपर्यंत वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.